एक वाद्य आहे हां, आणि ह्याला हार्मोनियम म्हणतात, म्हणजे वाजणारी बाजापेटी मराठीमध्ये. आणि हार्मोनियम ह्याचं नाव आहे. हे संगीताचं मुख्य हे हत्यार आहे हे. हां, ह्याच्यामुळं काय होतं की आपल्याला स्वरज्ञान होतं. स्वर काय असतात, सा काय असतो, हां, साचा स्वर कसा निघतो, आणि याच्यात स्केल असतात. आपला कुठे मॅच होतो, आपला स्वर कुठे मॅच होतो. आता हा स्वर हे पट्टी चार, हा एक पट्टी, हा चार पट्टी, हे दोन पट्टी. म्हणजे आपला जे आवाज आहे, आवाज ह्याच्यामध्ये मॅच व्हायला पाहिजे, म्हणजे जुळता मिळता यायला पाहिजे. आता जर आपण सा म्हणला, हां, नुसता सा असा मोकार म्हणायचा नाही, ह्याच्याबरोबर म्हणतो सा. ह्याला असतात सा रे ग म प ध नि सा, सात स्वर असतात आणि सात स्वर ह्याच्यामध्ये वाजतात. रे ग म प ध नि सा सा नि ध प रे सा. याच्यामध्ये दोन सा असतात, मध्य सप्तक आणि तार सप्तक. हे तीन सप्तकामध्ये आपल्याला गायचं असतं. आणि एकदा जर आपली रेंज कुठल्या सप्तकामध्ये आली तर त्याच सप्तकामध्ये आपण गायचं असतं. आणि त्याच सप्तकामध्ये सगळं टोटल आपलं एक गाणं जे असतं ना, ते गाणं त्या सप्तकामध्ये निघलेलं असतं. आणि मग ते कसं ओळखायचं आपण की सामध्ये कोणतं अक्षर बसतं, हं, कोणता स्वर खाली चाललेला आहे, कोणता वरती चाललेला आहे.
विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, महापर पद साईल प रे सा. आ आ आ. नाथा घरी नाचे माझा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उमरेठ्याची कैसे आम्ही जातीहीन, उमरेठ्याची कैसे आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. पायरीची दंग गाऊनी अभंग, पायरीची दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ संग, विठ्ठलाचे नाम गाऊ पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाती, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाती. तुका म्हणे नाम गाऊ ओढीने संग, तुका म्हणे नाम गाऊ ओढीने संग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाचा गरे नाचे माझा सखा पांडुरंग, नाचा गरे नाचे माझा सखा पांडुरंग. शिवनाम हे, शिवनाम, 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 शिवनाम. शिवनाम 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 उच्चारा त्याचा कळी काळा सिनरारा, त्याचा कळी काळा सिनरारा, त्याचा कळी काळा सिनरारा. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, न कळेची अगमा निगमा, न कळेची अगमा निगमा. शिवनाम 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 उच्चारा. त्याचा कळी काळा शिवनामाचा कळी काळा शिवनामाचा कळी काळा शिवनामा. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा.
आज हार्मोनियम वाद्याचा परिचय या ठिकाणी करून देण्यासाठी सौ.विमल अशोक वीर.
मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी या ठिकाणी 19/8/2025 रोजी अतिशय सुंदर अशा प्रकारे त्यांनी सुरुवातीला हरिपाठ म्हणून दाखवला. त्याच्यानंतर एक भावगीत आणि एक सुंदर असं गीत त्यांनी म्हणून दाखवलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हार्मोनियम मूळ युरोपियन वाद्य असून ते 18व्या शतकात भारतात आले. ज्यावेळेस पोर्तुगीज, डच, इंग्रज हे व्यापार करण्यासाठी भारतात आले, त्यांच्याबरोबर त्यांनी ज्या वसाहती स्थापन केल्या भारतामध्ये, त्यावेळेस त्यांचे जे लोक या ठिकाणी आलेले होते त्यांनी त्यांच्याबरोबर हार्मोनियम बरोबर आणलेला होता. हा बघा, हार्मोनियम समोर दिसतंय तुम्हाला. त्यामध्ये हवा खेचण्यासाठी एक ती असते. हवा खेचण्यासाठी काय असते, ही फुगी असते, भाता असतो, कीबोर्ड असतो या ठिकाणी पांढरा आणि काळा, आणि त्याला कीज असतात म्हणजे पट्ट्या असतात. हवा फुगीतून रीड्स मध्ये गेले की त्या कंपनामुळे सूर निर्माण होतो, याच्यामध्ये गेल्यानंतर सूर निर्माण होतो. तर विमल मॅडम यांचा या ठिकाणी आपल्याला खूप परिचय आहे. 2018 पासून त्यांनी आपल्या शाळेला मदत केलेली आहे. आपण ज्या ग्राउंडमध्ये बसलेलो आहोत त्या ग्राउंडला त्यांनी जवळजवळ 50,000ची मदत केलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी ते मुरुम टाकलेला आहे. आपण ज्या त्या ठिकाणी बसलेलो त्या ठिकाणी मॅडम सुद्धा साक्षीदार आहेत आपल्या, की त्यांनी आम्ही मॅडमनी आम्ही प्रत्येक ट्रॅक्टर या ठिकाणी उचलून घेतलं होतं आणि त्या ठिकाणी आपण ते मुरुम सुद्धा पांगवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी माणसं लावलेली होती आणि ते केल्यानंतरच या ठिकाणी म्हणजे आपल्याला चिखल लागलेला नाही. त्याचप्रमाणे विमल मॅडम यांनी झाडं वृक्षारोपणाची सुरुवात या श्री गणेशा या गावामध्ये केला. मुख्य रस्त्याला आणि गावाबाहेरील रस्त्यांना सुद्धा त्यांनी झाडं लावली. त्याचबरोबर नुसते झाडं लावून ते थांबले नाही, तर झाडांसाठी त्यांनी जाळ्या सुद्धा तयार करून आणल्या आणि त्या जाळ्या सुद्धा लावलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 2018च्या अगोदर खूप मोठा दुष्काळ होता आणि त्या दुष्काळाच्या काळामध्ये मॅडम यांनी जनावरांना पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून त्या ठिकाणी हौद बांधले आणि नुसते हौद बांधून ते थांबले नाही, तर त्यामध्ये हौदामध्ये पाणी टाकण्याची देखील त्यांनी सोय केलेली आहे. ए तू बंद कर रे थोडं. प्रकारे त्यांनी वृक्षारोपण, पिण्याचं पाणी, जे जनावरांना पिण्याच्या पाण्याची सोय, हौद दिसतात तुम्हाला रस्त्याच्या कडेला, त्या ठिकाणी आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष बापू आहेत, त्यांच्या तिथं तुम्हाला हौद दिसतोय, तर त्याच्यावर लिहिलेलं पण आहे बा की हा हौद यांनी बांधलेला आहे म्हणून. तर अशा प्रकारे कितीतरी हौद त्यांनी बांधले होते आणि झाडं कितीतरी लावली. ट्री आपल्या शाळेमध्ये जे मोठी मोठी झाडे आलेली दिसतात ती त्यांचीच देण आहे, कारण त्यांनी आम्ही झाडं लावायला लावली, पण ती ट्रीप जर नसते, झाडं लावण्याचं संरक्षणाचं जाळ्या नसत्या, तर मला वाटतं ते शेळ्यांनी ठेवली नसती झाडं. तर अशा प्रकारे त्यांनी खूप मोठी मेहनत घेतलेली आहे. आणि मॅडमचं एक आता एक उपक्रम सुरू आहे, ते म्हणजे मॅडम दररोज आपल्या पशुपक्ष्यांसाठी तांदूळ टाकतात आणि त्या तांदळाच्या नादानं कितीतरी पक्षी त्यांच्याकडे येत असतात. माणसानं माणसाकडे जावं असं म्हटलं जातं, पण पक्ष्यांना सुद्धा, प्राणी मात्रांना सुद्धा माणसाकडे यावं असं त्याचं कर्तृत्व श्रेष्ठ असावं असं त्यांच्याकडे पाहून आपल्याला वाटतं की खरोखरच मॅडमकडं चिमण्या पण आकर्षित होत आहेत. माणसं, महिला, मुली, छोटे छोटे लेकरं तर आकर्षित झाले, पण पक्षी सुद्धा आकर्षित झाले आणि ते त्यांच्याकडे दररोज तांदूळ खायला येतात, त्यांना ते पाणी पाजतात. तर हा सुद्धा मॅडमचा अतिशय ग्रेट अशा प्रकारचा ही आहे. आमच्या मॅडम शाळेच्या दमदाडे मॅडम तर सदोदित म्हणत असतात की माणसाचं कर्तृत्व खूप चांगलं असावं आणि विद्यार्थ्यांना तुम्ही जे देताल प्रेम ते तुम्हाला परत मिळतं असं मॅडम म्हणत असतात. ते त्यांच्या बाबतीत सुद्धा लागू होत आहे विमल मॅडमच्या बाबतीत, की त्यांनी हे जे कर्तृत्व केलेलं आहे त्याचं फळ त्यांना मिळालेलं आहे. कशा रूपाने मिळालं? त्यांच्या मुलांची बँक आहे आज, बँक चालवतात ते मुलं, म्हणजे इतकं मोठं त्यांचं काम आहे की त्यांचं त्यांना आउटपुट देखील मिळतं. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी विमल मॅडमचा अल्पसा अशा प्रकारचा परिचय करून दिला आहे. गोष्ट खूप डोंगराएवढी आहे, पण माझ्या ते शब्दात सुद्धा बसणार नाही एवढं त्यांचं ग्रेट अशा प्रकारचं कार्य आहे. आपण सदोदित त्यांच्या ऋणात राहू, कारण मी या ठिकाणी आभार मानणार नाही. मॅडमनी शाळेसाठी इतकं काही केलेलं आहे की ते शब्दात सुद्धा मावणार नाही. तर अशा प्रकारे मॅडम तुमच्या आमच्यावर आशीर्वाद अशाच प्रकारे राहोत. भविष्यात देखील दररोज तुम्ही आम्हाला विद्यार्थ्यांना या ठिकाणी पेटीवर सुस्वर अशा प्रकारचे गीतं शिकवावीत अशी आम्हाला अपेक्षा आहे. मॅडम तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार मिळावा अशी मला या ठिकाणी इच्छा वाटते, कारण आमच्या सर्वांची इच्छा आहे मॅडम, आहे ना, की त्यांचं कार्य एवढं ग्रेट आहे की मॅडमना खरोखरच राष्ट्रपतींनी सुद्धा या ठिकाणी सन्मानित करायला हवं, एवढं त्यांचं कार्य आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि मॅडमना अशी विनंती करतो, आपल्या शाळेच्या श्री मोनिका दमदाडे मॅडमना विनंती करतो की मॅडमच्या या ठिकाणी फूल देऊन स्वागत करावं. सौ.विमल अशोक वीर यांचं या ठिकाणी फूल देऊन स्वागत करत आहेत आपल्या शाळेच्या मॅडम श्रीमती मोनिका दमदाडे मॅडम. 3 टाळ्या. मोनिका दमदाडे मॅडमना विनंती करतो की त्यांनी मॅडमचा आणखीन जास्तीचा परिचय विद्यार्थ्यांना करून द्यावा आणि त्यांचं गुणगौरव या ठिकाणी करावा असं मला या ठिकाणी वाटतं.
आज आपल्याला हार्मोनियम या वाद्याचा परिचय देण्यासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या काकू म्हणजेच वीर काकू या उपस्थित झालेल्या आहेत. त्यांनी आपल्याला अतिशय चांगला हार्मोनियमचा परिचय करून दिलेला आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी दोन गीतांचं गायन करून आपल्याला चांगल्या प्रकारे हार्मोनियम वाद्य कसं वाजवायचं किंवा त्याच्यामध्ये सूर कसा मिसळायचा हे चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. काकूंच्या कार्याचा गौरव जर करायचं म्हणलं तर काकूंचा परिचय माझा आजचा नाहीये. जेव्हा मी विवाह करून अंबाजोगाईत आले त्यावेळेसपासूनचा काकूंचा आणि माझा परिचय आहे. आमच्या घराशी पण काकूंची नाळ जुळलेली आहे. घरचे पण सगळ्या गोष्टी काकून म्हणजे परिचय आहे चांगल्या प्रकारचा. आणि इथं आल्यानंतर मला कळालं की काकू राजेवाडी गावच्याच आहेत. इथं आल्यानंतर मला लक्षात आलं ते की काकूचं राजेवाडी गाव म्हणजे हेच आहे. आणि इथं एक दोन वेळेस माझी आणि काकूंची भेट झाली तेव्हा मला अजूनच लक्षात आलं की काकू म्हणजे आपल्याच आहेत, दुसऱ्या तिसऱ्या कुणीच नाही आहेत. म्हणजे माझी नेहमी एरवी पण भेट व्हायची आणि परत इथंही भेट झाली, त्यामुळे मला काय वाटलं की हे आपलेच आहेत, आता दुसरं कोणी नाही. आणि इथं खरोखरच काकू मला सांगायचंय की आपल्या गावचे लोक तुम्ही आणि इतर सगळे खूप आपुलकीचे माणसं आहेत आणि असे माणसं मला उत्तरोत्तर भेटत राहावेत अशी माझी खूप इच्छा आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मोरे सर आणि जमदाडे मॅडम. मोरे सर आले तेव्हापासून एवढी शाळामध्ये प्रगती झाली, एवढे लोक पोरांना इंग्लिश यायला लागलं, पोरांना संस्कार हे काय असतात, खेळ, संस्कार, खेळ हे. आणि जमदाडे मॅडम तर सगळ्यांच्या आवडीच्या, सगळ्यांना एवढ्या चांगल्या मॅडम, एवढ्या चांगल्या मॅडम आमच्या गावाला लागल्या की त्यांचं तर कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खूप शांत प्रवृत्ती आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये मात्र त्यांचं एवढं एवढं म्हणजे हे की मुलांना कसं समजून सांगायचं, मुलांशी बरोबर कसं बोलायचं हे त्यांना खूपच चांगलं ज्ञात आहे. आणि एवढी शाळेची सुधारणा, इथे शाळेचा परिसर तेव्हापासून जे आहे ते सगळं ह्या लोकांनी, शिक्षक लोकांनी सहकार्याने, शिक्षकाच्या सहकार्याने एवढे अक्षरं चांगली लेकरांची, त्यांना बोलता चांगलं येतं आणि शाळेची प्रगती एवढी चांगल्या प्रकारामध्ये आहे. आणि शाळेमध्ये इंग्लिश बोलणारे बऱ्यापैकी मुलं आहेत, बऱ्यापैकी त्यांना इंग्लिशला ज्ञान झाले. एवढी छोटी छोटी मुलं आहेत, पण मी बाहेर पाहते की त्यांना कशाला काय म्हणायचं किंवा इंग्लिश शब्द हा वर्ड काय, त्याचं तर मराठी ट्रान्सलेशन कसं असतं. तेवढे मोरे सर एवढे टॅलेंटेड आहेत की त्यांना खेळ ते स्वतः खेळतात आणि खेळ खेळ करून स्वतः उड्या मारतात आणि लेकरांना तसे खेळ स्वतः प्रॅक्टिकली शिकवतात आणि त्याच्यामुळे लेकरांची एवढी प्रगती आहे आणि लेकरांना एवढं बरं वाटतं म्हणजे गावाच्या मुलांचं भवितव्य कुठेतरी उजळ असं मला वाटतंच आहे.